राज्याचे कर्तव्यदक्ष तथा लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या कार्याने प्रेरित होऊन आपल्या एरंडोल तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष तथा नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष मनोज भाऊ प्राध्यापक मनोज पाटील यांनी यांचा प्रवेश आज आपल्या शिवसेनेत होतोय. त्यांना विनंती आहे की त्यांनी स्टेजवर यावं आणि शिंदे साहेबांना विनंती की त्यांनी त्यांचा सत्कार करून त्यांना आपल्या पक्षात प्रवेश द्यावा. त्यानंतर एरंडोल शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष तथा नगरसेवक बबलूभाऊ चौधरी हे देखील आपल्या शिवसेनेत प्रवेश करत आहेत. त्यांचं देखील स्वागत आणि सत्कार शिंदे साहेबांनी करावा ही विनंती. त्यानंतर उद्धव balasaheb thackeray गटाचे उपशहर प्रमुख अतुल भाऊ मराठे हे देखील आपल्या पक्षात प्रवेश करतायत. त्यांचं देखील स्वागत आदरणीय शिंदे साहेबांनी करावं ही विनंती करतो. त्यानंतर अमोल भाऊ तंबोली हे देखील आपल्या शिवसेना पक्षात प्रवेश करतायत. त्यांचं स्वागत आदरणीय साहेबांनी करावं. त्यानंतर भानुदास भाऊ आरखे हे देखील आपल्या पक्षात प्रवेश करतायत. त्यांचं स्वागत आदरणीय साहेबांनी करावं. त्यानंतर आरिफ मिस्त्री उपजिल्हा प्रमुख शिवसेना उद्धव balasaheb thackeray गटाचे हे देखील आपल्या पक्षात प्रवेश करतायत. त्यांचं देखील स्वागत आदरणीय साहेबांनी करावं. यानंतर बाळाभाऊ पैलवान हे देखील आपल्या पक्षात प्रवेश करतायत. त्यांचं देखील स्वागत आदरणीय साहेबांनी करावं.
त्यानंतर दिलीप भाऊ चौधरी हे देखील शिवसेना पक्षात प्रवेश करतायत, त्यांचं देखील स्वागत साहेबांनी करावं. त्यानंतर अनिल भोई, विलास अण्णा भोई, संजय कुंभार यांनी देखील व्यासपीठाकडे यायचंय. विष्णू भाऊ सोनवणे, नरेश भोई, भैयाभाऊ लोहार, किशोर पाटील, सुदर्शन रायगडे यांनी व्यासपीठाकडे यायचंय. प्रवेशाची यादी ही खूप मोठी आहे, परंतु प्रातिनिधिक स्वरूपात प्रातिनिधिक स्वरूपात आपण हे प्रवेश करत आहोत.
आजचा दिवस हा अतिशय ऐतिहासिक असा दिवस आहे. आपल्या पूर्ण देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका लागल्या आहेत आणि त्या लोकसभा निवडणुकीच्या लागल्याच्या पार्श्वभूमीवर आज या ठिकाणी हा पक्ष प्रवेश होत आहे. साहेब, हा पक्ष प्रवेश म्हणजे आपल्याला त्या जळगाव जिल्ह्यातील दोन्ही जागा जास्तीत जास्त मताधिक्याने मिळतील याची ही चुणूक आहे. अतिशय तोलामोलाचे असे कार्यकर्ते राष्ट्रवादी असतील, इतर पक्षाचे असतील, हे सगळे तोलामोलाचे कार्यकर्ते आज या ठिकाणी आलेले आहेत. आणि म्हणून मी आपल्याला निश्चितपणाने आश्वासन देतो की जळगाव जिल्ह्यात ज्या दोन जागा आहेत आपल्या, त्या दोन्ही जागा खूप मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून येतील. आणि साहेब, याच्याबरोबर दुसरं कारण, गेल्या दोन वर्षामध्ये आपल्या नेतृत्वाखाली जे शासन काम करते, एक चमत्कार आता या शासनाने केला आणि त्या शासनाच्या कामांबद्दल व योजनांबद्दल, पुरवलेल्या धोरणांबद्दल सारी जनता आज एकदम खुश आहे. आणि लोक फक्त निमित्त बघतात केव्हा मतदानाचा दिवस येतो आणि आपल्याला केव्हा आम्ही मतदान करू अशा मनस्थितीमध्ये जनता आहे. साहेब, आम्ही अनेक ठिकाणी उदाहरण देतो. एकोणीसशे सत्तेचाळीसला या देशाला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्यानंतरच्या तुमच्या सगळ्या टर्म स्वातंत्र्यानंतरच्या ज्या ज्या पंचवार्षिक योजना झाल्या त्या सगळ्या पंचवार्षिक योजनेची बेरीज आणि आमच्या दोन हजार एकोणावीस तर दोन हजार चोवीस याची बेरीज करा, ती बेरीज साहेब आज एक करोडो रुपयाने आपली जाते. त्यांची सगळ्या पंचवार्षिकची टोटल आपल्या एका पंचवार्षिकच्या आसपास सुद्धा पोहोचू शकत नाही. इतका एक अफलातून अशा प्रकारचे निर्णय, लोकाभिमुख अशा प्रकारचे निर्णय आपण घेतलेले आहेत. आणि म्हणून आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री प्रत्येकाला मुख्यमंत्री तर वाटतातच, परंतु स्वतःच्या कुटुंबाचे घटक आणि स्वतः आमचे कुटुंब प्रमुख आहेत आणि या कुटुंब प्रमुखाच्या नेतृत्वाखाली आमचं घर सुरक्षित राहील ही भावना आज संपूर्ण महाराष्ट्राची जनता आज ती जोपासते. आणि ही भावना जोपासत असताना मला निश्चितपणाने खात्री आहे, आपलं जे व्यक्तिमत्व आहे, आपली जी काम करायची पद्धत आहे आणि जनतेप्रती आपल्याला जो जिव्हाळा आहे, असं म्हणतात की जनतेच्या पायाला जर काटा टोचला तर राजाच्या डोळ्यामध्ये अश्रू यायला पाहिजे, तसा राजा सुदैवाने आपल्याला या ठिकाणी लाभलेला आहे. त्या राजाचं जतन आणि संवर्धन करण्याची सुद्धा आपल्यावर जबाबदारी आहे. साहेब, आजपर्यंत स्वातंत्र्यानंतर ज्या निवडणुका झाल्या त्या प्रत्येक निवडणुकांमध्ये आमच्या मतदारसंघाने त्या लोकसभा मतदारसंघात जास्तीत जास्त मताधिक्य दिलेले आहे. यावेळेस आम्ही रेकॉर्ड मताधिक्य आपल्याला त्या ठिकाणी देतो, ही ग्वाही आणि वचन देतो आणि असाच आपला लोभ आमच्या सगळ्या लोकांना राहू द्या ही प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चिमण आबांच्या मार्गदर्शनाखाली आज असंख्य पदाधिकारी शिवसेनेमध्ये, बाळासाहेबांच्या खऱ्या शिवसेनेमध्ये तुम्ही आलेला, तुमचं मनापासून स्वागत करतो. कारण आपण बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चाललोय. धनुष्यबाण आपल्याकडे आहे आणि त्यामुळे त्यांचे विचार, त्यांची भूमिका घेऊन आपण सरकार स्थापन केलं. आज तुमचे चिमण आबा माझ्या खांद्याला खांदा लावून सुरुवातीपासून या ठिकाणी सोबत आहेत आणि आज या महाराष्ट्रामध्ये त्यांनी सांगितलं की लोकसभेच्या निवडणुका आहेत, देशामध्ये जे झालेला विकास आहे, मोदीजींची लाट आहे, मोदीजींचं काम आहे, देशाचं काम आहे, देशाची प्रगती आहे, हे सगळं आपण करतोच आहे. आणि त्याचबरोबर आज राज्यामध्ये देखील आपण जे निर्णय घेतले ते निर्णय कितीतरी वर्ष आपण ते निर्णय तसे घेऊ शकलो नाही. कमी काळात जास्ती काम करण्याचा विक्रम आपल्या सरकारने केलेला आहे, महायुती सरकारने केलेला आहे. आणि म्हणून जसं पन्नास साठ वर्षात काँग्रेसने देशामध्ये काय केलं, भ्रष्टाचार, घोटाळे, बॉम्बस्फोट हेच झालं. या दहा वर्षात तुलना केली मोदी साहेबांची तर जे पन्नास साठ वर्षात झालं नाही ते दहा वर्षात झालं. आज पण त्यांनी जाहीरनाम्यामध्ये आपण बघितलं, जो जाहीरनामा दिलेला आहे तो तरुण, महिला, शेतकरी आणि गरीब असा प्राधान्यक्रम त्यांनी दिलेला आहे. आणि म्हणून सर्वसामान्य माणसाला न्याय देणारं आपले हे सरकार, आणि म्हणून या सरकारवर विश्वास ठेवून आपलं सरकार स्थापन झाल्यापासून मला वाटतं उबाठा, इतर पक्ष या हजारो लाखो लोक आपल्या पक्षात सामील होत आहेत. याचं कारण एवढंच आहे की आपण काम करतोय, आपण लोकांचं ऐकून घेतो, ऐकून निर्णय घेतो. आज आपण जे निर्णय घेतले या निर्णयाची जंत्री मला वाचायला इथे वेळ कमी पडेल, परंतु तुम्हाला त्याची माहिती मिळाली पाहिजे म्हणून देखील आपण केलेलं काम, आपण ती पुस्तिका तयार करतोय की सुरुवात दीड दोन वर्षामध्ये आपण आज एवढे निर्णय घेतले, सगळे लोकहिताचे घेतले, शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी, युवा वर्ग, त्याचबरोबर ज्येष्ठ लोक, या सगळ्यांसाठी घेतलेले निर्णय जे आहेत हे लोकांपर्यंत पोहोचले तर मला वाटतं या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक चमत्कार घडेल, इतिहास घडेल. जसं चिमण आबा म्हणाले, जळगावच्या दोन्ही जागा आपल्या प्रचंड फरकाने निवडून येतील, याचं कारण सरकारने केलेलं काम, सरकारने दिलेले यो-, केलेले योजना, सरकारने घेतलेले निर्णय आणि मोदीजींनी केंद्रामध्ये घेतलेले निर्णय, देशाच्या विकासासाठी घेतलेले निर्णय. आणि म्हणून लोकांनी आता ठरवलंय की अब की बार चार सौ पार आणि फिर एक बार मोदी सरकार. कारण मोदीजींची गॅरंटी मार्केटमध्ये चालते, इतर लोकांची गॅरंटी फेल झाली. ती गॅरंटी देतात, घोषणा करतात, पालन करत नाही. परंतु मोदीजी किंवा आपलं राज्य सरकार जे डबल इंजिनचं सरकार आहे, आपण जे बोलतो ते करतो आणि म्हणूनच आज लोकांचा प्रचंड विश्वास आहे. शेवटी लोकांना काम पाहिजे, लोकांना शिव्याशाप, आरोप हे सगळं आवडत नाही. लोकांना काम करणारी माणसं आवडतात, भेटणारी माणसं आवडतात, ऐकून घेणारी माणसं आवडतात. मी तर एक जमिनीवरचा कार्यकर्ता आहे, मी तुमच्यातलाच एक कार्यकर्ता आज मुख्यमंत्री झालोय, म्हणून तर मला त्याचा अभिमान आहे की माझा एक कार्यकर्ता आज या ठिकाणी. आणि म्हणून चिमण आबा म्हणाले की जनतेचं दुःख ते समजून घेणारा मुख्यमंत्री पाहिजे, आणि म्हणून मी मुख्यमंत्री स्वतःला समजतच नाही, मी तुमच्यातलाच कार्यकर्ता समजतो. माझ्यात काय बदल आहे? मी आहे तसाच आहे. त्यामुळे त्यामुळे हे राज्याचा विकास आपल्याला करायचा आहे, पुढे न्यायचा आहे, शिवसेना वाढाय वाढवायची आहे, बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना वाढवायची आहे. आणि म्हणून ज्यांनी विचार सोडले म्हणून तुम्ही त्यांना सोडून इकडे आले, बरोबर ना? ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले स्वार्थासाठी, खुर्चीसाठी, म्हणून तुम्ही त्यांना सोडून इकडे आले. आज बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्ये, धनुष्यबाणाच्या शिवसेनेमध्ये एक आपला जो विचार आहे, भूमिका आहे, ऐंशी टक्के या वीस टक्के याच्यामध्ये आपण काम करतोय. आणि म्हणून तुमचं मी मनापासून स्वागत करतो, मनापासून धन्यवाद देतो. आपल्या इतके वर्ष तुम्ही चिमण आबाच्या पाठीशी खं-, खंबीरपणे उभे राहिलात, तसेच खंबीरपणे चिमण आबाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा, एवढंच आपल्याला सांगतो. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांनी खुर्च्या उलट करून आपल्याला सर्व एक मोठा फोटो घ्यायचा आहे. डायरेक्ट अशा खुर्च्या खुर्च्या फिरवून घ्या. साहेब, एक मिनिट. सर्वांनी आपल्या या ज्या खुर्च्या आहेत, आपल्याला पारिवारिक फोटो काढायचा आहे.